ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. महाराजांचे दोन पाय सारखे नव्हते. डावा पाय महाराजांचा, उजवा पाय त्यांचे सद्गुरू अक्कलकोट स्वामींचा होता. गुरुचरणांचा स्पर्श शिष्यांना व्हावा म्हणून महाराज नेहमी आपला उजवा पाय पुढे करीत असत. महाराजांना खिचडी आवडायची. ते स्वतः खिचडी करत. त्यात अख्खे कांदे, लसूण, ओंजळीनी मीठ, मिरच्या टाकत. सोलणं निवडणं काही नाही. खिचडीत हात घालून ती हलवत. झारा उलटणं काही लागत नसे. कुठलेच मोजमाप नाही. पण खिचडी अत्यंत रुचकर व्हायची. महाराजांच्या हातचे ज्यांना खायला मिळाले ते भाग्यवान. महाराज भक्तांना सांगायचे, सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर ईर्ष्या, असूया, वासना, हावरेपणा, अतृप्ती यांचा त्याग करा. त्याने मन गढूळ होते आणि सुख शांती नष्ट होते. जितक्या तटस्थपणे मनाच्या सूक्ष्म हालचालींचे निरीक्षण करायला शिकाल तेवढ्या तुमच्या समस्या तुम्हीच सोडवू शकाल. गुरु, ग्रंथ, पुराणांची वेगळी गरज पडणार नाही. तुम्हीच तुमचे गुरु व्हाल. तुमची श्रद्धा, भक्ती अचल अढळ पाहिजे. आज आपल्याला जे काही मिळाले आहे ती त्या परमेश्वराची कृपा आहे असं समजावं. जे मिळवल्याने आणखी काही मिळवायचं राहत नाही त्या मनाच्या अवस्थेला सत्य आत्मदर्शन असं म्हणतात. जन्म, मृत्यू हे शरीराला आहेत. आत्मा अविनाशी चैतन्य रूप आहे. सगळ्या अवतारी पुरुषांची शिकवण एकच असते. फक्त काळ आणि स्थितीप्रमाणे पद्धतीत फरक पडतो इतकेच. जे आज मिळाले आहे त्याचा आनंद आत्ता घ्या. जे मिळाले नाही, मिळणार नाही त्याच्या मागे धावू नका. मानवी शरीर हीच सर्वात मोठी महासिद्धी आहे. हे एकदा समजले की तुम्ही कधीच दुःखी होणार नाही. आई, वडील हे त्या निर्गुण परमेश्वराचे सगुण रूप आहे. त्यांची मनोभावे सेवा करा. दुसऱ्याला क्षमा केली तर आपल्याला आनंद मिळतो ह्याचा अनुभव घ्या. आपला स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्यांचे अहित करू नका. आपले सद्गुण वाढवा, दुर्गुण हळूहळू कमी करा. असे वागलात तर जीवन कृतार्थ होईल. माणसाचा जन्म धन्य होईल. महाराजांना वाचा सिद्धी होती. ते अवधूत होते.
त्यांना निषिद्ध असं काहीच नव्हतं. संगीत भजनाची त्यांना आवड होती. महाराज भजनामध्ये नाचत. महाराजांच्या ठिकाणी भक्तांना विविध देवांची साक्षात दर्शन होत. महाराजांना भीती अशी कसली नव्हतीच. रात्री अपरात्री ते कुठेही फिरत असत. त्यांचा भाव आणि मन अत्यंत निर्मळ होतं. जो स्वतःला ओळखतो तोच मला जाणू शकतो, असं महाराज वारंवार सांगत असत. कारण अनेक भक्तांना सन्मार्गाला लावण्यासाठीच तर त्यांनी या पृथ्वीवर मानवदेह धारण केला होता. निसंशय आपला पत्ता आपल्या खऱ्या भक्तांना सांगण्यासाठी पृथ्वीवर आलेले ते साक्षात परमात्मा दत्तप्रभूच होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.